स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची मोठी कारवाई पाच गावठी पिस्टल नवजीवंत जिवंत व पल्सर मोटरसायकल जप्त तीन आरोपी ताब्यात आज दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरच्या पथकानं गुप्त माहितीच्या आधारे श्रीरामपूर शहर पोलिस ठाणे हद्दीत छापा टाकून तीन संशयितांना पकडण्यात यश मिळवलंय आहे पोलीस निरीक्षक किरण कुमार कवाडी स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांच्या नेतृत्वाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल पंकज व्यवहारे अतुल लोटके उमेश खेडकर दिगंबर कारखेले व मल्लिकार्जुन बनकर पोलिस दीपक घाटकर फुरकांशेख पोलीस कॉन्स्टेबल प्रशांत राठोड विशाल तनपुरे फौजदार उमाकांत गावडे यांनी पथकासर रेल्वे उड्डाणपुलाजवळ हरेगाव फाटा तालुका श्रीरामपूर इथं सापळा रचून कारवाई केली छप्यात खालील आरोपी ताब्यात घेण्यात आले अक्षय उर्फ भावड्या संजय माळी वय तेवीस वर्ष राहणार फत्तेपूर तालुका नेवासा जिल्हा हिल्यानगर अजय शिवाजी मगर वय पंचवीस वर्ष राहणार नांदूर शिक्री तालुका नेवासा जिल्हा हिल्यानगर योगेश मशिंद्र निकम वय पस्तीस वर्ष राहणार वडगाव गुप्ता तालुका नगर जिल्हा हिल्यानगर ताब्यात घेतलेल्या आरोपींकडून खालील मुद्देमाल जप्त करण्यात आले एकूण पाच गावटी पिस्टल नऊ जिवंत काडतुसह पल्सर मोटरसायकल क्रमांक एम एस सतरा डीजे सत्तावन्न सदुसष्ट असा एकूण मुद्देमाल किंमत चार लाख नऊ हजार रुपये प्राथमिक चौकशीत आरोपीकडील शस्त्रे विक्रीसाठी आणल्याचं निष्पन्न झालंय सदर आरोपींविरुद्ध श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर आठशे अठरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय हत्यार कायदा एकोणीसशे एकोणसाठ कलम तीन ऑब्लिक पंचवीस सात ऑब्लिक पंचवीस प्रमाण गुन्हा नोंद करण्यात आलाय ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ धारगे अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस कुमार कबाडी स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांच्या नेतृत्वाखाली पथकानं स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरच्या अधिकारी आणि त्यांच्या टीमने श्रीरामपूर आणि नेवासा या भागामध्ये जे जुने गुन्हेगार आहेत तर त्या ठिकाणी काही झडती घेतली तेव्हा त्यांना तीन आरोपी मिळाले आणि त्यांच्याकडे पाच अग्निशस्त्र मिळालेली आहेत आणि नऊ जिवंत काडतुस मिळालेली आहेत हे पाच जी अग्निशस्त्र आहेत ही त्यांनी त्यांच्याकडं स्वतःकडेच म्हणजे ठेवलेली किंवा इतर ठेवलेली अशी मिळालेली आहेत एक मोटरसायकल मिळालेली आहे हे सर्व जे जप्त केलेलं आहे आणि पोलीस आता तपास करते की अग्निशस्त्र ही नेमकी कुठून आणलेली आहे आणि ही कुठल्या कारणासाठी वापर वापरण्यासाठी आणलेली आहे त्याचा तपास पोलीस करत आहेत अग्निशस्त्र जे आहे ते कुठे सापडली हे जे श्रीरामपूरमध्ये ही अग्निशस्त्र सापडलेली आहेत आणि यातले हे जे दोन जण राहणारे ते नेवाशाचे आहेत आणि एक नगर शहरातला आहे अशा ह्या तिघांच्याकडे ही अग्निशस्त्र मिळालेली आहेत आणि यांचा जो आपण तपास पुढे करतो आहोत की या यांना नेमकी यांनी प्रोक्युअर कुठून केलेली आहेत आणली कुठून आहेत आणि पुढे म्हणजे त्याच काय करणार होते अ खर तर म्हणजे कट्ट्याचा वापर झालेला एक घटना मागच्या आठवड्यामध्ये घडली त्यामध्ये श्रामपूर शहर पोलीस ठाण्यामध्ये अटेम्प्ट टू मर्डरचा पण गुन्हा नोंद झाला आणि तो जो आरोपी आहे तो अटक झाला त्याच्याकडनं ते अग्निशस्त्र पण जप्त करण्यात आलेलं आहे हे निश्चितच म्हणजे एक म्हणजे बिना लायसन्स किंवा बिना परवाना कट्टा बाळगणं किंवा त्याचा वापर म्हणजे हे निश्चितच म्हणजे ग जी बाब आहे तर ती म्हणजे एक गुन्ह्याचा प्रकार आहे आणि आमचा जो भर आहे किंवा आमचा का, फोकस आहे तो याच्यावरतीच असेल की कुणाकडं अशा पद्धतीनं इलिगल वेपन्स आहेत तर त्यांच्यावरती धाडी टाकून त्या जप्त करणं आणि अशा आरोपींच्या विरोधामध्ये कठोरात कठोर कारवाई करण्याचं आम्ही म्हणजे एक आमचं निश्चितच धोरण आहे आणि त्या पद्धतीनं इथले जे का, पोलीस आहेत तर ते या बाबतीमध्ये निश्चितच म्हणजे एफिशियंट आहेत आणि अशा आरोपींच्या विरोधामध्ये आपल्याला दिसेल भविष्यामध्ये कठोर कारवाई जी आहे ती निश्चित होईल ट्वेंटी फोर नाईन महाराष्ट्र न्यूजसाठी भाऊसाहेब कामनी का